पूर्णपणे घाटमार्ग बंद करून ठेकेदाराला अनुसरून हा घाटमार्ग बंद केलेला आहे. असं असून सुद्धा गेल्या दोन वर्षात हा घाटमार्ग सुरू झाला नाही.
माझ्या विरोधकांचा पण जीव महत्त्वाचा आहे, तर ते पण असलेच पाहिजे जिल्ह्यामध्ये.
खरं तर गेले दोन वर्ष हा घाटमार्गाचं काम सुरू आहे. ह्या घाटमार्गामध्ये बेकायदेशीररित्या पूर्णपणे घाटमार्ग बंद करून ठेकेदाराला अनुसरून हा घाटमार्ग बंद केलेला आहे. असं असून सुद्धा गेल्या दोन वर्षात हा घाटमार्ग सुरू झाला नाही. संदेशजी पारकर, सतीश सावंत यांनी वारंवार आंदोलन केली आणि त्यानंतर सुद्धा घाट सुरू झाला नाही. काल तर खरं तर दहा जानेवारीची डेडलाईन होती. येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये एक मार्ग सुरू करण्याचं दोन महिन्यापूर्वी सांगितलेलं, त्याच्या आधी पावसात सांगितलं होतं, परंतु हा सुरू झाला नाही. तर आता आम्हाला नाईलाजाने आज आपण बघितलं असेल की त्या रस्त्यावरची सगळी रस्ते हॉटेल बंद झालेली आहेत आणि त्यामुळे नाईलाजाने ठेकेदारांकडून वाचवत असेल तर आम्हाला नाईलाजाने ते आंदोलन करावं लागेल आणि आम्हाला घाटमार्ग हा एक मार्गी सुरू आम्ही करणार आहोत.
बघा, शेवटी जनतेची सुरक्षा ही महत्त्वाची. कोणाला त्या रस्त्यावर या सगळ्या धोका पत्करून पण जायचं असेल तर ती त्यांची इच्छा आहे. शेवटी माझ्यासाठी माझ्या विरोधकांचा पण जीव महत्त्वाचा आहे, तर ते पण असलेच पाहिजे जिल्ह्यामध्ये. टीका झाल्याशिवाय आम्हालाही मजा नाही, म्हणून कोणीही आंदोलनाच्या निमित्ताने कुठल्याही पद्धतीचे प्रयोग करू नये. त्यांचेही कुटुंब आहे, त्यांनाही उद्या काय अपघात झाला तर आम्हालाही त्यांची चिंता आहे. म्हणून एकदा ह्या क्वालिटी कंट्रोलचा विषय संपून जाईल तर सगळेजण आम्ही एकाच गाडीत जाऊ ना, तिथे जिल्ह्याचे नागरिक म्हणून जाऊ. मी गाडी पाठवतो, चला हे दोन तीन गाड्या एकाच गाड्या नोटी छोटी एक मिनी बस ब-, मिनी, मिनी बस भरतो, मिनी बस मागवतो, सगळे एका मिनी बसमध्ये बसू आणि जाऊ त्याच्यातून, काय हरकत नाही. शेवटी जिल्ह्याचा तो जो काय रस्ता बनतोय तो काय भारतीय जनता पक्षाचा रस्ता नाही आहे, तो नागरिकांसाठी आहे. कुठ त्याच्यावर पक्षाचा झेंडा लागता कामा नये. करुळ घाटाच्या माध्यमातून प्रत्येकजण त्याच्यावर प्रवास करणार आहे भविष्यामध्ये जाऊन, आहे की नाही? तसा तो विषय प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने त्याचा लाभ भविष्यामध्ये घ्यावा.